हनुमंताचे माहात्म्य. कलियुगात शीघ्र प्रसन्न होणारे दैवत म्हणून हनुमंताची विशेष कीर्ती आहे. तो राम प्रभूंना सहाय्य करण्यासाठी रुद्रांशाने अंजनीच्या उदरातून प्रगट झाला, म्हणूनच त्याला अकरावा रुद्र किंवा रुद्र अवतार म्हणतात. तो अंजनीसुत, केसरीनंदन, पवनपुत्र हनुमान, मारुती, बजरंगबली, महावीर, महादूत, वानरयूथमुखी, महामती, सुग्रीव सचिव अशा अनेक नावांनी संपूर्ण विश्वाला परिचित आहे. ही सर्व नावे त्याची लोकविलक्षण उत्पत्ती, बल, बुद्धी, पराक्रम, साहस, शक्ती, युक्ती, स प्रेम, भक्ती, कार्यतत्परता, विनम्रता, चातुर्य, सेवा, निर्भयता, अल्पसंतुष्टता आदी गुणांना अनुसरूनच प्राप्त झालेली आहे. हनुमान हा एक आदर्श भक्त आहे. तसेच यश, कीर्ती, तेज, विन विनय, तप याची पूर्णपणे संपन्न असा आदर्श महात्मा आहे. त्याचे संपूर्ण चरित्र अत्यंत पवित्र आणि अद्भुत आहे. त्याचा जन्म, त्याच्या बालपणीच्या लीला, त्याने पूर सूर्याकडे घेतलेली झेप, त्याला देवतांकडून मिळालेले वरदानाने सूर्याकडून आत्मसात केलेली विद्याभ्यास, त्याची आणि सुग्रीवाची मैत्री, त्या मैत्रीने सुग्रीवाचा झालेला उत्कर्ष, त्याने राम लक्ष्मणाने केलेले साह्य, त्याच्या समुद्रावरील उड्डाण, त्याची आणि विभी विभीषणाची भेट, अशोक वाटिकेतील सीतेचा शोध, तिला दिलेले धीर आणि केलेले सांत्वन हे लंकेत केलेले महाविध्वंस आणि जंबुमाली आदी असंख्य राक्षसांचे निर्दल निर्दलन, सेतुबंधन, राम रावण युद्धात वेगवेगळ्या कठीण प्रसंगात त्याने दाखविलेले कल्पकता, द्रोणगिरी आणून लक्ष्मणाला दिलेले प्राणदान, रामाला प्रसन्न झालेले विजय, लंकेहून राजा म्हणून विभीषणाची नियुक्ती, त्याची रामभक्ती आणि त्या भक्तीने प्राप्त झालेली चिरंजीवता, त्याने कृष्णाला केलेले साह्य आणि अर्जुनाचे रक्षण, नवनाथांचे कार्यातील त्यांची भू भूमिका, संत तुलसीदास, संत रामदास यांनी केलेले साह्य व मार्गदर्शन या सर्व गोष्टी त्याच्या ठायी असलेल्या सामान्य गुणांचा प्रकृष्ट परिचय करून देतात. हनुमान ब्रह्मचारी आहे. सर्व शास्त्राचा व धर्माचा ज्ञाता आहे. श्रेष्ठ उपदेशक व श्रेष्ठ वक्ता आहे. त्याच्या ठायी ज्ञान, बुद्धी, बल, विवेक याचा सुरेख समन्वय आहे. तो देवांना साह्य करणारा, साधूंचे, संतांचे, सज्जनांचे हित करणारा, त्यांचा प्रतिपाळ करणारा, भक्तवत्सल, भक्त अभिमानी, दीन आर्तांचा रक्षण करणारा, सकार्य सिद्ध्या देणारा, दुष्ट दुर्जनांचा दमन करणारा व भाविकांचे श्रद्धा दृढ करणारा आहे. तो स्वयंभू शक्तिकेंद्र आहे. तो यक्ष, राक्षस, भूत, प्रेत, पिशाच व नानाविध उपद्रवी शक्ती, ग्रहादी पीडा, बालग्रहादी पीडा, ज जरण जगर जागरण, मरण, उच्चाटनादी अभिचारिक प्रयोग आदी समस्त अशुभ गोष्टींचा समूळ नाश करणारा असल्यामुळे तो जसा भक्ताचे व बलोपासकांचे उपास्य देवता आणि तसा बुद्धिवंत, ज्ञानवंत आणि विवेकवंतांचे श्रद्धास्थान आहे. त्याचे शनिदेवाशी सख्य आहे. म्हणून साडेसातीच्या काळात उद उद्भवणाऱ्या त्रासाचे निवारण व्हावे या उद्देशाने त्याची आराधना केली जाते. शेंदूर हे सीतेचे सौभाग्यचिन्ह आहे. तो राममय असून रामाचे प्रतीक आहे. म्हणून हनुमंताला शेंदूर प्रिय आहे. तो द्रोणगिरी घेऊन लंकेकडे जात असताना भरताने गैरसमजुतीने त्याचे बाण मारला. पण त्याचे कार्यकर्तृत्व समजताच त्याच्याविषयीचा आदर प्रकट करून त्याच्या जखमेवर तेल शेंदुराचे मिश्रण लावा लावले. त्या उपचारामुळेच त्याचा लंकेत जाऊन लक्ष्मणा लक्ष्मणाचे प्राण व वाचविले वाचविण्यात आले. म्हणूनच हनुमंताला तेल शेंदूर वाहण्याची पद्धत आहे. त्याला मंदार वृक्ष व त्याचे फुले अतिशय प्रिय आहे. तो मंदार वृक्षावरच विश्राम घेत असे. पण हा वृक्ष दुर्मिळ असल्यामुळे त्याच्याशी सार्थ्य असलेल्या रुईच्या पानाची व फुलाची माळ अर्पण केली जाते. मीठ हे निष्ठेचे प्रतीक आहे. लंकेचे दहन केल्यानंतर त्याने आप आपले धगधगते पुष्प समुद्रात बुडवून विझविले. मग येथे येथेच समुद्रस्नान केले. त्या क्षारयुक्त जलस्नानाने त्याचा श्रमपरिहार होऊन त्याला नवीन उत्साह आला. त्यामुळे त्याला मीठ प्रिय आहे. हनुमंताचे माहात्म्य असे विलक्षण आणि अद्भुत आहे. अगाध आणि अनंत आहे. तो स्वतः चिरंजीव आहे. सर्वार्थाने सक्षम आहे. त्याला रामचरित्र श्रवण करायला अतिशय आवडते. म्हणून ज्या ठिकाणी रामकथा सांगितली जाते त्या ठिकाणी तो सूक्ष्मरूपाने नेहमी उपस्थित असतो असे सांगितले जाते. हनुमंताची भक्ती अत्यंत सुलभ आणि त्वरेने उत्तम फल देणारी म्हणून अत्यंतिक लोकप्रिय आणि अनुभवसिद्ध आहे. निष्ठा, शुद्ध भाव आणि सदाचाराने तो लवकर प्रसन्न होतो. ज्या स्थानी त्याचे पूजन, स्तवन, नामस्मरण व आराधना केली जाते त्या ठिकाणी असलेल्या उपद्रवी शक्तीचा समूळ नाश होतो आणि हनुमंताच्या कृपेने तो भक्ताचे समस्त पीडा, व्याधी, व्याधा, भय, संकटे, चिंता याचे निवारण होऊन तो आयुष्य, आरोग्य, संतती, संपत्ती, सुख, शांती, समाधान, यश, कीर्ती, पुण्य याचा धनी होतो. त्याच्या त्याच्या पूजाचे, कुळाचे व पिढीचे सर्वार्थाने मोठे कल्याण होते. हनुमंताची महती अशी उदार, विस्तृत, स्वयंभू आणि सनातन आहे.
हनुमान जयंती निमित्ताने हनुमंताचे माहात्म्य ऐकल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच ऐका आणि कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका.